नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार कापसाचा बाजार भाव? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार कापसाचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार कापसाचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार कापसाचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा परिणाम अखेर मे महिन्यात कापसाच्या भावावरती कसा होणार आणि या परिणामानंतर मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार कापसाचा बाजारभाव, चला बघूया.
तर बघा मित्रांनो, पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय बाजार बघू. तो आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा भाव आता फारच घसरलाय, तो ऐंशी सेंट्सच्या खाली आलाय. जाणकारांच्या मते ही घसरण मे महिन्यात शंभर टक्के थांबणार. यामुळे जागतिक कापूस बाजारात सुधारणा होऊन कापसाची भाव पातळी पंच्याऐंशी ते नव्वद सेंट्सपर्यंत यायला काही तेवढासा प्रॉब्लेम नाही आहे, पण या पातळीपेक्षा वर कापसाचा भाव जाईल अशी शक्यता दिसत नाही. आता याचा परिणाम देशांतर्गत कापसाच्या भावावर होणार का? तर हा होणार, पण जास्त नाही, कारण देशातील कापसाचे भाव अगोदरच कमी येतात. दुसरीकडे बघायला गेलं मित्रांनो तर देशामध्ये कापसाचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे, निर्यात पण चांगली आहे. त्यामुळे मागणी आणि पुरवठ्यात मे महिन्यात आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या असणाऱ्या गॅपमुळं कापसाच्या भावात तेजी दिसू शकते आणि या परिस्थितीचा एक पूरक फायदा आपल्याला होऊ शकतो. यामुळे मे महिन्यात कापसाचा बाजारभाव हा आपल्याला जास्तीत जास्त आठ हजारापर्यंत जाताना दिसू शकतो. आणि या असणाऱ्या अनुकूल परिस्थितीमध्ये कापूस विकावा का थांबावा, तर माझं मत आहे तुम्ही सात हजार सातशे पन्नासच्या वर कापसाचा भाव आला की इथं पन्नास टक्के कापूस विक्री करा आणि त्यानंतर पन्नास टक्के कापूस आपण दोन तीन टप्प्यामध्ये थोडा थोडा करून तेजीमध्ये विकल्यात फायदा होईल, कारण भविष्यात पेरणी आणि या पेरणीमध्ये काही जास्त तेजी येईल याची शक्यता दिसत नाही. तर मग मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा भाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.